सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घेतलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेत न्यू स्टार संघाने विजेतेपद पटकावले. मंगळवार पेठ संघाचा 1 गोलने पराभव केलाय. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी फुटबॉल स्पर्धा सुरू होत्या. दुपारी खेळवल्या गेलेल्या फायनलच्या सामन्यात पूर्वार्धात तौफिक सय्यद याने फ्री किकद्वारे गोल करून संघाला आघाडी मिळवून दिली. मंगळवार पेठ संघाने गोल फेडण्यासाठी अनेक चढाया केल्या, परंतु न्यू स्टार संघाच्या गोलकीपरने उत्कृष्ट गोलकीपिंग केल्याने त्या वाया गेल्या. सामन्याच्या उत्तरार्धात मिळालेल्या पेनल्टीवर मंगळवार पेठ संघाला गोल करण्यास अपयश आले. न्यू स्टार संघाचा गोलकीपर महंतो मंडल याने पेनल्टी शूट गोल पोस्टमधून बाहेर काढत न्यू स्टार फुटबॉल क्लबला 2024 या वर्षामधील साखळी स्पर्धेचं विजेतेपद मिळवून दिले. तर ब डिव्हिजन विभागात सांगलीच्या एन्जॉय संघाने विजेतेपद मिळवले. 1 गोलने सांगलीच्या संघाने नूर फुटबॉल क्लबचा पराभव करून विजेतेपद मिळवले. न्यू स्टार संघाचा बाल खेळाडू जयपान बुजरुक याला श्वेतपद्म कांबळे यांनी वैयक्तिक बक्षीस देऊन त्याचा गौरव केला. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या हस्ते चषक आणि रोख बक्षीस देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक संदीप आवटी, शिवाजी ध्रुवे, आझम काजी, श्वेतपद्म कांबळे उपस्थित होते. ए विभागातील अंतिम सामन्याचे उद्घाटन पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते झाले. मुलांनी मोबाईल सोडून मैदानाकडे वळावे, असे डॉक्टर मुजावर म्हणाले. स्पर्धेचं संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अगरवाल, श्वेतपद्म कांबळे, बाबू नरगुंदे, मिलिंद मेटकरी, शब्बीर शेख यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी यांनी केले. स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. साखळी स्पर्धेत विजेतेपदाची hat trick new star football क्लबने विजेतेपद मिळवून केली.
दिनांक 16 फेब्रुवारी 2024पासून सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनतर्फे भव्य साखळी फुटबॉल स्पर्धा, जी वरिष्ठ आणि कनिष्ठ असं दोन गटात विभागली होती, ही स्पर्धा या ठिकाणी आज 23 तारीख पार पडलेली आहे. आज वरिष्ठ ए गटामध्ये एकदम अटीतटीचा सामना होऊन यात पूर्ण वर्षाचं विजेतेपद हे पटकावलेलं आहे मिरजेचा न्यू स्टार फुटबॉल संघ, तर उपविजेतापद म्हणून मंगळवार पेठ फुटबॉल क्लब मिरज हा संघ उपविजेतेपद पटकावलेला आहे. अतिशय चांगले आणि उत्तम दर्जाचे झालेले हे सामने मिरजेच्या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर खेळविण्यात आले. या ठिकाणी या पूर्ण स्पर्धेसाठी जे परिश्रम घेतले ते सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री जग्गूभाई सय्यद, त्याचप्रमाणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही स्पर्धा पार पडण्यासाठी ज्यांनी मोलाची मदत केली असे शब्बीरभाई शेख, युवा नेते श्वेतभाई कांबळे, त्याचबरोबर अरविंद मेटकरी, रमेश मेटकरी, अनिल राजपूत, मिलिंद मेटकरी असे बरेच या ठिकाणी कार्यकर्ते अहोरात्र झटून ही स्पर्धा पार पडण्यासाठी या ठिकाणी मोलाचं मदत केली व मार्गदर्शनही केले.
छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे गेल्या 8 दिवसापासून म्हणजे 16 फेब्रुवारी 2024पासून सकाळच्या सत्रामध्ये रोज 2 सामने सिनियर बी डिव्हिजन या संघामध्ये खेळवले गेले होते. तर त्या सिनियर बी डिव्हिजनच्या सामन्यामध्ये आजच्या दिवशी एन्जॉय फुटबॉल क्लब विरुद्ध नूर फुटबॉल क्लब मिरज या दोन संघामध्ये अतिशय अटीतटीचा सामना आज पार पडला आणि त्या सामन्यामध्ये उपविजेता संघ ठरला तो म्हणजे मिरजेचा नूर फुटबॉल संघ आणि विजेता संघ ठरला तो म्हणजे सांगलीचा एन्जॉय फुटबॉल क्लब. तर मी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं दोन्ही संघांना हार्दिक अभिनंदन करतो आणि सिनियरच्या संघांनाही हार्दिक अभिनंदन करतो.
16 तारखेपासून सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनतर्फे सिनियर लोकांच्या फुटबॉल स्पर्धा सुरू झाल्या आहेत आणि आता आज अंतिम सामना आहे. पूर्वीपासून मिरजेची परंपरा आहे की मिरजेने खूप चांगले फुटबॉलपटू आपल्या देशात दिलेले आहेत, म्हणजे नॅशनल लेवलपर्यंत फुटबॉलपटू खेळलेले आहेत. आपल्या ह्या ठिकाणी सगळे जे सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे जे मेंबर, सिनियर मेंबर्स आहेत, त्यांच्या प्रयत्नातून बरेच चांगले फुटबॉलपटू ह्यापुढेही निर्माण व्हावे यासाठी मी शुभेच्छा देतो. व अशा प्रकारचे सामने जर आयोजित केले गेले तर लहान मुलांमध्ये जो आजकाल TV बघणे, मोबाईल बघणे हे बैठे कामामुळं जे आरोग्याला ब्लड प्रेशर, ओबेसिटी ह्यासारखे आजार आहेत ते टाळणे शक्य होईल. लोकांनी मैदानाकडे वळावे. मला तसेच माझ्या वडिलांना फुटबॉलाची खूप आवड आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की फुटबॉल हा शरीराला चांगला व्यायाम आहे आणि ह्यापासून मुलांना प्रोत्साहित करा आणि फुटबॉल खेळण्यास त्यांना पाठवून द्या.